अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
परिवर्तन घडवण्यासाठी भिवंडीत निलेश सांबरे नावाचं वादळ. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी हजारोंच्या संख्येनं उपस्थिती. भिवंडी निलेश सांबरे मंगळवारी उमेदवारी अर्ज करणार दाखल. जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल करणार. वीस मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी पाचव्या टप्प्यातील मतदानासाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया सव्वीस तारखेपासून चालू आहे. महाराष्ट्रासह अवघ्या देशाचे लक्ष लागून राहिलेल्या तेवीस भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे कपिल पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बाळ्यामामा म्हात्रे तर अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्यामध्ये तिरंगी काटेकी टक्कर बघायला मिळणार आहे. अगदी कमी वेळेत लोकांच्या पसंतीस उतरलेले अपक्ष उमेदवार आणि जिजाऊ संघटना महाराष्ट्राचे अध्यक्ष निलेश यांनी मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी आपला निवडणूक नामनिर्देशन अर्ज भरण्यासाठी जबरदस्त शक्ती प्रदर्शन केलं असल्यानं इतर उमेदवारांची धाकधूक वाढल्याचं चित्र आहे. सकाळी दहा वाजेपासून निलेश सांबरे हे त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत छत्रपती शिवाजी महाराज चौक, कोंबडपाडा, भिवंडी येथून निवडणूक नामनिर्देशन अर्ज भरण्यासाठी प्रांत कार्यालयाकडे रवाना झाले. जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष अपक्ष म्हणून लोकसभा निवडणुकीत उभे असलेले निलेश सांबरे यांना वंचित बहुजन आघाडीसह खानदेश सेना, भापसे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष, बळीराज सेना महाराष्ट्र व कुणबी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्य यांसारख्या असंख्य संघटनांनी पाठिंबा जाहीर केला आहे. जिजाऊ संघटनेने जनतेसाठी केलेल्या अनेक लोक उपयोगी कामांमुळे निलेश सांबरे यांना सर्वसामान्य जनतेतून उदंड प्रतिसाद मिळत आहे.
जे ऑलरेडी नागपूरचे विद्यार्थी झडकुलीला शिकतात, बारामतीच्या मुली झडकुलीला शिकतात आणि मोफत शिक्षण देतो, पैसे घेऊन नाही किंवा सरकारी योजनेतून नाही देत, आपल्या याच्यातून केलं जातं, स्वतःच्या व्यवसायाच्या पैशातून करतात. त्याप्रमाणे या दोन्ही जिल्ह्यातील शहरापासून ग्रामीण भागातील प्रत्येक रुग्णाला ज्याप्रमाणे दिलासा दिला जातो त्याप्रमाणे या मतदारसंघामध्ये जाग्या जागेवरती शंभर जिजाऊचे क्लिनिक उभे होतील, शंभर ठिकाणी कोचिंग क्लासेस उभे होतील. त्याचबरोबर आमच्या गरिबांच्या मुलांना शिकण्यासाठी व्यवस्था पंचवीस सीबीएसई शाळा निर्माण करण्यात येईल, तिथे कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार.
भाई आपका जुम आउट हो रहा है भैया,
आम्ही आव्हान उभं नाही केलं. आमचा विजय हा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसला झालेला आहे. ज्यांनी काम केलेलं त्याला विजयासाठी संघर्ष करण्याची काही गरज नाही. ज्यांनी काम केलेलं आहे त्याला यांना त्यांना येऊन फोटो काढावे लागतील.
Breaking news Marathi, Bhiwandi.